हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का जेवण? तर आपण काय म्हटलं भावा बहिणींना, आपलं काय अजून जेवण झालं नाही. आता म्हणलं आवे दादा आल्यावर जेवावं आपलं, दोघांनी जेवावं म्हणलं. म्हणजे तसा थोडा गोळ्या खायसाठी मी केलता नाश्ता, म्हणजे थोडेच आपलं कांदा पोहे खाल्लं होतं, ते गोळ्या खायापुरतं. मग काय म्हणलं, आता ते आल्यावर जेवावा. तर भावा बहिणीनं का ते आला बरं का जेवाय आवी. आणि हातपाय धुया गेला आणि असं ताटं करून जेवाय बसायचो की त्या मालकाचा फोन आला की तुम्ही इतक्या लवकर कशी काय सुट्टी गेली? तर भावा बहिणींना भूक लागली असेल त्यांना, आणि तिथं ही नव्हतं म्हणून आले असते रे माल ही. तर आता मिस्त्री आला, म्हणला चलला का आवी? तर आवी लय चिलडा बिगाडला बघा माझ्या भावा बहिणीनं. आता मी काय करू सांगा बरं, मी काय करू? म्हणला मला बोलू नको न माझं टाळकं हलवू नको आणि बस तपले तो गप तिकडं, मला काय नको सांगू. तर मी म्हणलं मग जेवून जा, तुला भूकही लागली असली तर मग परत करू, परत करा येईल, जेवून ही जा. म्हणला नाही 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 मला जेवायचं. म्हणला त्या मिस्त्रीनं आधीच नाही करून घेतलं, मग मी काय करू? तर बर म्हटलं जा बाबा, या झाल्यावरती जेवाय मग. तर आता त्याला मी नीट सांगते जेवून जा, हे करतात ते काय जे नगोच म्हणला, खातो जितो म्हणला. मग आता भावा बहिणीनं मला तर खावंच लागेल की कसल्या परिस्थितीत नाही खावं नाही खावं तर परिस्थिती ही झाली माझी, मग आपल्याला खावंच लागणार आहे. तर मी म्हणलं मग जेव, तुला कवा जेवायचं आहे ते, आत्ता नसलं जेवायचं तर माझे मी जेवेन, नाही तर आणि तू आल्यावर जेवू. तर हा का पट्टाने हिन गेला टाकून माझ्या अंगावर, पॅन्ट काढली तेव्हा का तिथं फेकली आहे. आता माझ्यावर रागराग करून काय उपयोग आहे का भावा बहिणीनं? तरी पण आपण जाऊ द्या म्हणतो. आता भावा बहिणीनं मी चांगली असती, हे केलं असतं तर मी बी हातभार करतच होते की जातच होते की कामाला हे. पण आता काय करायचं, त्याला कसं वाटतंय की आई मला आता कायमचं एकट्याला काम करायला लावते कुणा ठावं आणि तिला मला सांभाळावं लागल, असं होईल तसं कर. तर म्या काय म्हणलं की बाबा मला नको सांभाळू तू, माझं मी 2 दिवस भरलं तरी मी खाईन पिईन, तुला बी घालीन. इतका कशाला त्रास तुझं आणि इतकं कशाला म्हणलं टेन्शन घेतोय. म्हणलं टेन्शन घेऊ बी नको तू, तुझ्या गाडीच्या हप्त्यापुरतं तर तुला पैसे होत्याल ना, मला नको देव, तुझं तू गाडीचा हप्ता फेड, हे कर. आता भावा बहिणींना आपण तर कामाला जाणारच आहे, वाईट बरं वाटू द्या. तरी मी निघाली होती सकाळीच, पण त्या बाया म्हणल्या बाई तुला चांगलं बरं वाटतंय का तर ये कामाला, नाही तर नको आमच्या डोक्याला ताप. तर मी त्यांना म्हणलं हाय बरं मला आता वायच वायच. तर म्हणल्या वायच वायच नाही, लय बरं वाटू द्या आणि मग या कामाला. तर भावा बहिणीनं कसं पेरू तोडायच्या, तर सारखं हिरबळ उभा राहून पेरू सीताफळ हे काय बी असतं ते हिरबळ तोडायचं असतं आणि दीड पारो काम आहे बघा. मग त्या म्हणल्या तुला पेलत असलं तर चल, आणि तुझी अजून काय तब्येत ठीक नसली तर जाऊ, येऊ नका. तर बारा बहिणीनं का मी निघाली होती, पण त्यांनी मला परत लावलं. तर काय करायचं, कुठं काय बसायचं करत भावा बहिणींनं. हक्काने माणूस काय बी आणतं, जी खाऊ वाटेल ते खातं, काय बी करतं. ही हे ज्या ज्या त्याला पुराणा असा झालाय काम, पैशाने दडावलंय तोंड, काम नाही ती. आता काम असल्यावर आपण आपलं असत्या चार पैसे आपल्याकडं, ही ही होत्या ती. आता आपल्याला सारखंच मागायचं म्हणल्यावर लय अवघड वाटतं या, म्हणून नाही मागायचं कोणालाच, आपलं गपचूप बसायचं. जे आपल्याला खाया असेल घरात ती खायचं, गपचूप बसायचं. काय करायचं, आपल्या अंगात ताकद येतं हे. तर बाबा मग मी दिसाय अशी दिसते, पण आत नुसतं पोकाळ, काय सुद्धा नाही. ते डॉक्टरीन बाई तर म्हणले अगं तू खातेच का नाही, नुसतं शिरार फुगल्यावाने झालंय गोळ्याने ह्याने, आणि जेवण तर जायना आपल्याला भावा बहिणीनं, काय करायचं. आणि मग नाही जेवण गेलं तर आपल्याला रक्त कसं वाढायचं ही. तर भावा बहिणीनं पहिल्यापासून हीच आहे माझं, जेवणावर असं लक्ष नसतं, सारखं असं खाण्यावर लक्ष नसतं आपलं, नुसतं काम करत राहायचं. ते रानात सुद्धा काय झालंय भावा बहिणीनं, मी सारखी नुसता सकाळचा चहा पिऊन जायची, चहा पिऊन जायची, आणि दुसऱ्या बाया जेवून ही यायच्या, मला तरी पण काय वाटत नव्हतं, काहीच होत नव्हतं भावा बहिणीनं. मी म्हणायचे मी एक कप चहा पिऊन आली की मग मला हिरबळ जरी नाही जेवण दिलं तरी चालतं, पण भावा बहिणीनं मला चहा प्यायला लागायचा. पण आता का चहा आपला 3 महिने झाला बंद केलाय. म्हणजे ती म्हणल्यात प्या चहा, पण आपण स्वतःच बंद केलाय की नको आपल्याला. आणि काय झाला कुटाणा ज्यादा म्हणजे कुठं काय करत बसता भावा बहिणीनं, कुठं न्यायचे आपले लेकरं आपल्याला, कुठंही करायचं. मुलकाची महागाई, अरे साधा असं पाहिजे दवाखान्यात टाकलं तर 2-2 आणि 3-3 हजार रुपये लागतात भावा बहिणीनं. मग आपल्या गरिबीला कुठनं आणायचं, हे करायचं. आता मस्त माणसं म्हणतात ही खायचं नाही, ती खायचं नाही, पण भावा बहिणीनं आपल्याला कुठनं भेटणार बघा. आपल्याला जी जी वस्तू नाही खायच्या आणि जी वस्तू खायच्या ते आपल्याला कुठनं भेटणार आहे सांगा बरं. म्हणून भावा बहिणीनं मी सगळं खाते आपली, फक्त गोड सोडून मी सगळं खाते. मग आता काय काय त्याच्या पत्ते असतात, काय काय नसतात, ही काय भावा बहिणीनं मला कळाना बी आणि मला समज बी आहे ना की ही कशामुळं आहे आणि कशामुळं नाही आणि काय कळाना बी. आता ज्याला ज्याला माहीत आहे, ज्याला आहे ते बघा ते पत्तेही पाळतात, कुठलं नाही खायचं कुठलं खायचं ते खात्यात. आता त्यांना सांगितलं असेल डॉक्टरांनी म्हणून ती पाळत्यात, पण भावा बहिणीनं आपल्याला कोणीच सांगितलं नाही. म्हणजे 3 डॉक्टरांकडं आपण ट्रीटमेंट घेतली पण आपल्याला कोणीच सांगितलं नाही की ह्या वस्तू का खाऊ नका, ज्यादा होतं त्या वस्तू का खाऊ नका. पण भावा बहिणीनं मी सरसकट सगळं खाते, फक्त मी काय खायना की गोड गोड सोडून मी सगळं खाते. मग आता त्याच्यात कसल्या काय पदार्थ असतं, काय खायचं नसतं, काय नसतं, ही काय आपल्याला माहीतच नाही ना, आपल्याला जाणवानाच भावा बहिणीनं. मग काय तर असं जे जे काय ह्याचं खाल्लेलं हे त्याचं उष्णता भडकते का काय होते ती काय आपल्याला कळाय मार्ग नाही. तेव्हा का आता तर इतकी तळव्यात माझ्या आग चालली ती मापाच्या बाहेरच काय करून काय नाही झालंय. तर हो का फ्रीजमध्ये मी बाटली ठेवली होती भावा बहिणीनं, गार बर्फ आहे. मग त्या बाटलीनं मी असे बर्फ झाला की काय करते असं फिरावते पायावनं. पण मला काय म्हणायचं आहे की आपण पायावनं वरनं फिरतोय आणि ते आतनं कशामुळं तसं होतंय शरीरात, ही गार पाणी तरी काय करू शकणार आहे. पण मग असं मी फिरावते तेवढ्यापुरतं गार वाटतंय वरच्या काताड्याला की ते आतनं जळजळ जळजळ करतंय, ते तशीच जळजळ आहे बघा भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो कसं आहे की आपण त्याला जा कामाला म्हणते हे कर, एक दिवस सुद्धा घरी राहायचं नाही, सारखं कामाला जायचं हे. तर भावा बहिणींना आता ते जातोय सारखा कामाला. मग आता जे मोकळं आहे तर मोकळं, ज्याला आईबाप सांभाळत्यात की ही सगळं आईबाप पुरावत्यात ही करत्यात, त्या माणसाने त्याला मॅचेस काय करायची गरज आहे. मॅचेस करायचं, बोलवून घ्यायचं आणि चल इकडं चल तिकडं म्हणायची काय गरज आहे का भावा बहिणींनो. करताय ना काम, ते कामच करू द्यावावं. आता हो का आज हिरवळ माझ्यापाशी मोबाईल आहे बरं का, सकाळपासून जी मॅचेस चालल्या ती बंदच नाही. काय कारण आहे की ते कामधंदा करतोय, हे करतोय, त्या कामधंदा करू द्यावा, हे करावं. ह्यांना आहे सांभाळणारी माणसं, आय हाय बाप हाय सगळ्याला, जे मॅचेस त्याला करतात त्यांना. ह्याची आई आजारी, ह्याचं वडील वारल्यात, मग ह्याला स्वतः काम करावं लागेल ना. मग ह्या दुसऱ्यांनी का त्रास त्याला करायचा, कशा करता? बरं, आज एक माझ्यापाशी मोबाईल होता म्हणून मी सगळं बघितलं, कोण काय करतंय कोण काय नाही, की कोण ह्याला बोलावतंय कोण ह्याला हे करतंय. तर आज इरबळत चालल्यात बघा मॅचेस. आणि त्यो तर कुठं कामाला आहे भावा बहिणींनो. आता ह्या का त्यो तर काय घरी न, त्याचं काय होत असेल हे आपल्याला काय माहीत नाही. पण ही आणि त्यांना विचारायला गेलं का नाही, का तुम्ही असं करता, का तुम्ही तसं करता, का त्याला काम करू देत नाही, की लगेच काय म्हणायचं, त्यो काय लहान आहे वय, त्याला कळाना होय. मग आता ह्यांनी जर चळू का पळू केल्या हे हे जातोयच ना तिथं भेटाय त्यांना. आणि मग गेला की चल इकडं चल तिकडं, हां झालं काम बी राहिलं सगळंच राहिलं ना, आणि दुसरंच धंदा करत बसायचं, हिंडायचं फिरायचं मौज मजा करायची. म्हणजे आम्ही त्याला काय सारखं म्हणतोय की तू कामाला जा, आपलं सारखं कामाला जायचं, आपलं सारखं कामात व्यस्त व्हायचं, आपलं घरी आलं की एखादी चक्कर टाकायची गावात, आपलं खायचं प्यायचं आणि झोपायचं. उन्हाळ्यांच्या नादाला लागायचं नाही आणि कायच नाही. आता उन्हाळ माणसांना जी सांभाळणार आहेत, घर हाकणार आहेत, त्यांना काहीच गमता नाही, त्यांना काहीच परपंचाचं वाटत नाही. पण आता ह्याला कोण आहे का भावा बहिणींना मला सांगा तुम्ही, ह्याला आधार आहे का? त्याच्या आईचं हे असं असं चाललंय, वडील तर लहानपणीच गेलं, मग ह्याने ह्याने आपलं डोकं चालवावं की बाबा किती बी कोणी मॅचेस करावं, कोणी बी काय करावं, की लवकरच ये तू आणि असाच करून आपण इकडं जाव आणि आपण तिकडं जाव. म्हणजे जे काम करताय त्याला बी करू द्यायचं नाही आणि आपण स्वतः बी करायचं नाही, आणि स्वतःचं वाटोळं करून घ्यायचं आणि दुसऱ्याचं वाटोळं करायचं. भावा बहिणींनो, हे असा खेळ आहे इथं. काय गरज आहे कोणाची की एक किर आपण इकडं जाव, आपण तिकडं जाव, आपण असं करू, आपण तसं करू. मग आता हे काय एवढा शियाना आहे का? लगेच कोण चल म्हणलं की ते कोण गोड बोललं की लगेच त्या गोड बोलण्याच्याच माणसाच्या मागं पळतो या. हां, मग तेव्हा का ते मला तर लय टेन्शन आलं आहे, सकाळपासून मी उगं गमत बघते या. आता फोन पण आलता बरं का भावा बहिणीनं, पण फोन काय मी उचलला नाही. की म्हणलं ही आपण जर फोन उचलला तर ते हुशार होईल माणूस, म्हणून मी काय फोन उचललाच नाही. हां, मग करतंय ते आपलं ते काम ही करतंय, कशाला उघड डोक्यात काय राग कालवायची. आणि बाबा बहिणीनं असं जर फिराय कुणाबरोबर गेला ही की त्यांच्यातल्याच माणसाने अनेक त्याला काय म्हणायचं, ए तो आमच्या घरी येऊ नको आणि तो आमच्या घरी यायचं नाही. मग ह्यांच्या पोरांची कळ दिसत नाही त्यांना की कोण त्याला बोलावतं की कोण हे करतं, हे दिसत नाही त्यांच्या घरातल्या माणसांना. आणि बरं का, मी तर काय कुणाला सांगत नाही, घरच्याला सांगत नाही आणि काहीच नाही. फक्त ते माणूस का बोलावतो, कशाला बोलावतो, त्या माणसाला मी विचारते फक्त. आणि घरच्यांना काय माहिती आहे की आवीची चुकी आहे का हे आमच्या घरच्या माणसाची चुकी आहे. तर आता मी ठेवलं आहे बघा ते सगळं की ही आमच्या पोराची चुकी आहे का तुमच्या पोराची चुकी आहे. ते काम करत जरी असला तरी त्याला बोलवू बोलवू घ्यायची काय गरज आहे? हां, त्याला काम करू द्यायचं, ही करू द्यायचं. मग माणसाला वाटतं की लागा ही हिंडून फिरून खातो या आईबापाच्या जीवावर आणि मग मलाच का काम करायला लावत्यात, असं माणसाला वाटतं का नाही? आणि मग काय विचारण पाचारण थोडं असत्यात होय. असं बाहेर टोळ बाहेऱ्यांच्यात बसल्यावर ही कुणी काय म्हणणार, कुणी काय म्हणणार, काय डोक्यावर परिणाम करणार ही. तर ते लोकाच्या बुद्धीनं चालणाऱ्या माणसाची लय बेकारी असते. तर लोकाच्या बुद्धीनं कवा चालायचं नसतं, आपली स्वतः बुद्धी चालवायची. तर त्याला रातून द्या मी सांगते की स्वतःची बुद्धी चालव, कोणाचा नाद नको आपल्याला आणि काय नको. आणि किती भावा बहिणीनं प्रेमाने वागलं ही ना माणसांसंग तरी ती माणूस लगेच सापावाने उलाटतं. म्हणून कुठलेच माणूस नको, कुठल्या माणसाचा बी नाद धरायचा नाही आपल्याला. आपण आपलं एकटं एकट्याला काय कोण भांडत नाही किंवा कोण बोलाय येत नाही किंवा कोण काय नाही. आणि उलीस आपण जरी चांगलं असलं ना तरी मग आपली बदलामी करायची, ते असं ती तसं ना. ह्या आवेबद्दल तर लय भावा बहिणीनं मी सगळ्याची ही झाली या दुश्मनी झाली ह्या आवीसाठी मी, की आवेला नीट सांगा, आवेचं डोकं चालत नाही नीट, त्याची निंबरी, इथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, इथं असं करू नको, तिथं तसं करू नको. त्या आवेनं काय करायचं, ग बसून ऐकायचं आणि त्याचं गुमान बॅट आहे ते आहे चालू. आणि मग असा फोन बिन आल्यावर मग मी असली घरात ही म्हणजे मग मला कळतंच की मग मी नेमकीच विचारते कोणाचा फोन आला ही. मग काय करणार, कोणाचा नाही अगं, ते आपला असाच होता. पण आज मी पूर्ण सकाळपासून गंमत बघते आहे की त्याच्या मित्राने याडच लावलं या. मॅचेसवर मॅचेसच आहेत सारखं, दमच नाही त्या मॅचेसला. मग आता त्या मित्राकडं बी बघते आणि ह्याच्याकडं बी बघते चांगलं. काय मी म्हणलं की काम करून आलाय ना आता झोप आपला गपचूप इथं, पण त्याला परत बोलवून नेलंय कामाला. आणि ते गेलाय बघा भावा बहिणीनं कामाला आणि जेवला नाही तो. बघू आता ते आल्या आम्ही जेवू. तर घ्या भावा बहिणीनं आपापली काळजी.